पंचवीस वर्षीय तरुण गोट्यात झोपलेला होता. तो नेहमी शेतातील गोट्यात रात्री मुक्कामी राहत असे आणि काल मध्यरात्री पुढे काय घडलं पाहण्याआधी एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. रणजित तानाजी माळी असे मयत तरुणाचे नाव आहे. ही घटना अशी की लातूर जिल्ह्यातील औसा वडजी येथील मयत रणजित माळी हा दुधाचा व्यवसाय करीत होता. त्याच्याकडे दहा म्हशी असल्याने तो अंदोरा रस्त्यावर असलेल्या त्याच्या शेतातील गोट्यात रात्री मुक्कामी राहत असे. नेहमीप्रमाणे शुक्रवारी रात्री शेतात झोपण्यासाठी गेलेला रणजित हा शनिवारी सकाळी दूध घेऊन डेअरीला आला नसल्याने आईवडिलांनी त्याची चौकशी केली. तेव्हा त्याचे मित्र शेतात गेले असता त्याचा मृतदेह रक्ताच्या थारोळ्यात पडलेला होता. तरुणावर अज्ञातांनी धारदार शस्त्राने झोपीतच वार करून त्याचा खून केला होता. तसेच मृतदेहावर पलंग पडला होता. हे पाहून मित्रांनी त्याच्या आईवडिलांस ही माहिती दिली. त्यावरून आईवडिलांनी घटनास्थळीकडे धाव घेतली. दरम्यान ह्या संदर्भात पोलिसांना माहिती देण्यात आल्याने भादा पोलिसांनी घटनास्थळी येऊन पंचनामा केला. या प्रकरणी भादा पोलिसांनी अज्ञात आरोपींविरुद्ध कलम तीनशे दोन प्रमाणे खुनाचा गुन्हा दाखल केला.